द्वारका काठेगल्ली शंकरनगर येथील शीतल सोसायटीतील दीपक खलाणे यांच्या बंगल्यात घरफोडी झाल्याची घटना सोमवारी भर दुपारी घडली आहे. दीपक खलाणे यांचे कुटुंबीय पित्राचं जेवण करण्यासाठी दुपारी तीन वाजेच्या सुमारास काठेगल्ली परिसरातीलच बहिणीकडे गेले होते. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास संपूर्ण कुटुंबीय घरी परतले. घराचं कुलूप तुटलेलं आढळून आलं. त्यांनी घरात प्रवेश करून पाहणी केली. कपाट आणि घरातीलच सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आलं. कपाटातील रोख रक्कम आणि दागिन्यांची पाहणी केली असता दीड तोळे सोन्याचं मंगळसूत्र आणि पंचवीस हजार रुपयांची रोख रक्कम आढळून आली नाही. चोरट्यांनी मंगळसूत्र आणि रक्कम लंपास केल्याची खात्री होताच त्यांनी भद्रकाली पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. चोरी गेलेले दागिने आणि रकमेची माहिती घेतली. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवघ्या दोन तासात तेही दिवसा ढवळ्या चोरांनी चोरी केली. परिसरातील रहिवाशांनी आश्चर्य व्यक्त केलंय. खलाणे कुटुंबियास पित्र महागात पडले अशी चर्चा या निमित्तानं परिसरात रंगली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.